मा, तुला माहिती का?
हं.
एक बेट होता बर का.
हं. कोणतं बेट?
हे बघ, हा पर्ल हार्बर नावाचा.
कुठे आहे हा?
हे बघ, इथं होनोलुलु जवळ आहे.
हा का?
हा.
म्हणजे काय देश बीश काय, कोणत्या देशात काही?
तर आहे ना तिथं देश नाही येतो, आयलंड आहे अमेरिकाचे.
मग अमेरिकेच आहे का आयलंड? बरं.
तर तिथं आहे ना अमेरिकी सैन्याचे खूप सारे जहाज लावलेले राहतात.
हं. बर.
कारण की त्याला नेव्हल बेस येतो.
बर.
मग तिथं आहे ना
हं.
सात डिसेंबरच्या दिवशी आहे ना हल्ला झाला होता इथं.
<laughs> सात डिसेंबरला? बरं, हां.
Seven December nineteen forty one.
अरे बापरे, तारखेचं माहिती. बरं, हां, मग?
आणि सकाळच्या एट फिफ्टी सेवन मिनिट्सवर झाला होता.
हां. <laughs> टाईम पण माहिती आहे. बरं बरं, हां.
हां, आणि मग आहे ना तिथं आहे ना तीनशे पासून जास्त, म्हणजे थ्री नाईन्टी नाईन जेट्स आले होते त्याच्यावरती.
हं. हं. बरं, हं.
आणि त्यांनी एक एक करून पूर्ण बेस उडून दिला, कारण की अमेरिका आहे ना जपानला तेल द्यायचं.
हं. हं. बरं.
मग आहे ना जपान आहे ना चायना, मंगोलिया हे खालचे इथले देशांवर कब्जा करत होतं.
हं. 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 हं, हं, हं.
फिलिपिन्स या सगळ्या देशांवर कब्जा करत होता.
बरं. बरं.
अमेरिकाला आला राग राग मग त्यांनी त्याची जपानची अं, तेल द्यायचा ना तो त्याला तेच कापून दिलं.
हं, हं. हं.
त्याच्या रागात त्यांनी इथं हमला केला.
हं, हं. हां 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 कोणी, जपाननी?
हा.
बरं, अमेरिकेवर हमला केला.
मग आहे ना त्याच्या बदल्यामध्ये आहे ना टोकियो शहरवर आहे ना त्यांनी बॉम्बिंग केली.
हं. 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 कोणी?
अं, अमेरिकाने, अमेरिका अमेरिकाच्या जपानचं.
अच्छा अच्छा, हां. आणि जाप टोकियो शहर कोणाचं आहे? बरं, जपान.
इथून अमेरिकाचे हे निघाले एअरक्राफ्ट कॅरियर्स, इथं पोचले.
हां. बरं.
मग त्यांनी जेट्स असे गेले त्यांचे, इथं बॉम्बिंग केली आणि मग चायनामध्ये उच उतरून गेले.
हां. हां. बरं, हां.
आणि अजून एक गोष्ट, आता कसे चायना आणि अमेरिकाची किती खतरनाक तणाव असतात.
हां. हां.
आधी आहे ना हे दोघं फ्रेंड फ्रेंड होते,
हां. बरं.
म्हणून ते इथं उतरून गेले.
हं, हं, हं. हां, फ्रेंड असल्यामुळे त्यांनी उतरू दिलं. हां, हां.
आणि मग आहे ना रिटर्न ते त्यांच्या देशामध्ये पोचून गेले.
हां. कोणत्या देशात त्यांच्या?
United States.
हो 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 हो.
तिथं पोचून गेले.
हां.
मग आहे ना अमेरिकाने आहे ना खूप यांची वॉर चालली.
हां. हां. हं. कोणाची? अमेरिकेची आणि?
अं, अमेरिकाची आणि जपानची.
जपानची. हां.
एक बेट होता इथं ओकिनावाच्या व्हिडिओमध्ये मी तुम त्याचा व्हिडिओ बघितलं बघितलं आहे ना तुम्ही?
हं. हां, ओके. हां, हां.
तर आहे ना तिथं अटॅक केला.
ओकिनावा. ओकिनावा काय आहे?
ओकिनावा एक बेट आहे.
ते पण बेट आहे का?
हां.
हां हां हां. ते कुठं आहे?
ते इथं आहे बघ बघ इथं.
ओकिनावा.
हे हा इतका इतका तुकडा.
हां, बरोबर, बरोबर. हां, हां.
मग अमेरिका सैन्य तिथं उतरलं.
हं. हं.
तिथं दोन साईड होत्या, दोघी साईड जिंकल्या.
हं. हं.
आणि त्याच्यात नाईन्टी थाउजंड सोल्जर्स मरून गेले.
बापरे! हं, हं.
आणि मग आहे ना, अमेरिकाने एक खूप खतरनाक फैसला घेतला.
हं. हं.
अमेरिका जपानच्या
हं.
इथं इथं हमला करून दिला. इथं प ॲटॉमिक बॉम्ब टाकून दिला.
कुठं? कुठं?
ओकिनावा ए ओकिनावा तो हिरोशिमा आणि नागासाकी.
हं. ओ, हे पण माहिती आहे तुला. मग चांगलं आहे का ॲटॉमिक बॉ बॉम्ब टाकणं चांगलं आहे का?
सिक्स ऑगस्ट नाही, त्याच्या आधी three point nine point eight kilometres दूरपर्यंत परमाणू बॉम्बची हे फिरतं, म्हणजे इतकी रेडिएशन होते तिथपर्यंत.
का बरं? हं. होतं, होतं. बरं, बरं. मग त्या रेडिएशनमुळे हं.
आणि आहे ना, हमला सिक्स पहिला बॉम्ब सिक्स ऑगस्ट.
हं.
बॉम्बचं नाव सांगून देतो मी तुला.
हां.
पहिला फॅटमॅन आणि दुसरा लिटिल बॉय.
हं. बरं. हं. ते जे बॉम्ब टाकले त्यांचे नाव आहेत का हे? हां, हां.
एक प्लुटोनियम होता आणि एक युरेनियम होता.
हां. <laughs> बरं. हं. हं.
एक युरेनियम टू झिरो फाय होतं आणि प्लुटोनियम थ्री झिरो फाय होतं.
हं. हां. बरं. हं, हं, हं.
मग इथं सिक्स ऑगस्टला एक पहिला परमाणू बॉम्ब टाकला गेला, Little boy.
हं. हं. हं.
आणि आहे ना, प्लुटोनियम आहे ना, नाईन ऑगस्ट ला टाकला गेला, nine August nineteen forty five.
हं. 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 बरं, बरं. हं, हं, हं. बरीच माहिती आहे बरं का तुला चांगली छान. मग युद्ध चांगलं की वाईट?
वाईट आहे,
का बरं वाईट आहे?
कारण की खूप सारे सैनिक मारून जातात.
हं, बरोबर आहे. खूप साऱ्या सैनिकांचा मृत्यू त्याच्यात होतो, हो की नाही? छान हं. गुड.